हमसे जो टकराएंगे, हम सब, हम सब भगवान के. रामभाऊ सोनकांबळे, पुण्याचे उद्योगपती धर्मवीर रामभाऊ सोनकांबळे यांनी आणि बाबुराव बसवडे यांनी स्टेजवरती यायचंय. बाबुराव रामभाऊ सोनकांबळे यांनी स्टेजवर यायचंय.
akkalkot तालुक्यामध्ये भारतीय संविधानाच्या कलम 17चं उल्लंघन होत आहे. मग लोक प्रतिनिधी akkalkot तालुक्यामध्ये काय करतात हा माझा प्रश्न आहे. भारतीय संविधानाच्या कलम 17 नुसार अस्पृश्यता निवारणाचा कायदा आहे आणि आपल्यामध्ये नागमसूर गावामध्ये आपल्याला जयंती साजरी केली जात नाही. आपल्या मागासवर्गीय सदस्याची उच्च जातीच्या स्त्रीनं ओवाळणी केली म्हणून त्याची हेटाळणी केली जाते. गोळसगाव मध्ये आपल्याला जातीवरून हिनवलं जाते. बनसगोळ मध्ये आपल्याला निळे कपडे घालून घातले म्हणून आपल्याला बाहेर ढकललं जातंय. हे आपण कदापि सहन करायचं नाही.
जर या जातीवादी शक्तीने हात घातला तर फाशी शिक्षा झाली पाहिजे का नाही? बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला चपलीचा हार gulbarga या ठिकाणी घालण्यात आलं. त्या जातीवादी नराधम 5 लोक अटक आहेत, त्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे का नाही झाली पाहिजे?
मोदी साहेबांनी दिल्लीत रामराज्याची स्थापना केली. आम्हाला कोणता रामराज्य नकोय. बाबासाहेबांनी 26 तारखेला आपल्या संविधानाच्या माध्यमातून दिलेलं गणराज्य आम्हाला हवंय. ते गणराज्य आम्हाला अपेक्षित आहे. मोदी साहेबांनी आणखी एक घोषणा केली, या देशात नवीन कालचक्र येणार आहे. कालचक्र म्हणजे कोणते कालचक्र? माझ्या भावंडाला मारायचं कालचक्र आहे का? माझ्या बहिणीच्या पदराला हात लावायचं कालचक्र आहे का? माझ्या समाजातला फंड रोखण्याचं कालचक्र आहे का? भाजपला सांगणार, तुझं कालचक्र उघड करून दाखव, तुला उघड केल्याशिवाय मी राहणार नाही.
ನಾವು ರಾಮೋಗಿ ಮಾರಿಸ್ತೇವೆ, ನಾವು ಅಲ್ಲಾಗಿ ಮಾರಿಸ್ತೇವೆ. ಈ ಭಾರತ ದೇಶನಾಗ ಡಾಕ್ಟರ್ ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಅಂಬೇಡ್ಕರ್ ಸಂವಿಧಾನ ಒಳಗೆ ನಡೀತದ. ಅದು ಥೋಡೆ ಎಚ್ಚರಿಕೆ. ಯಾಕ ಇದು ನಮ್ ನಿಮ್ದು ಚೂಕದ ಕಿ ವೋಟ್ ಹಮಾರ ರಾಜ್ ತುಮಾರ ನಹಿ ಚಲೇಗಾ ನಹಿ ಚಲೇಗಾ. ಕಿ ವೋಟ್ ಅವರಿಗೆ ನಾವು ರಾಜ ಮಾಡಿಸ್ಲತ್ತಿದ್ದೇವೆ. ಈಗ ವೋಟ್ ಬಿ ಹಮಾರ ರಾಜ್ ಬಿ ಹಮಾರ. ಯಾಕೆ ಇಲ್ಲಿ ಕುತ್ತಿದ ಮೇಲೆ ನಿಮಗೆ ನಾವು ಆಮದಾರ್ ಮಾಡೋಚಕತ್ತೇವೆ. ಯಾಕೆ ಈ ತಾಲೂಕದಾಗ ನಿಮಗೆ ಹೇಳ್ತಾ 50 ते 60 हजार ವೋಟಿಂಗ್ ಅವ. ಎಷ್ಟು 50 ते 60 हजार ವೋಟಿಂಗ್ ಅವ. ಈ ನಮ್ಮ ಮಂದಿ ಈ ದಿನ ವಿಕೃತಿ ಆಗಿತ್ತು. ಈ ನಿಳಾ ಜೆಂಡಾ ಗೇಟ್ ಹತ್ತಿದ್ದು 5-6 हजार ಮತ ಬರ್ತೇವೆ. ಈಗ 2024 ನಿಮಗೆ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳ್ತಾ, ಇವು ನಾವು ಸಮಾಜ ತೇಲೇವಲಾಗಿದ್ದೆವು. ಈಗ ನಾವು ಮಂಗನೇವಲ ಸಮಾಜ ಇಲ್ಲ. ಯಾಕ ಈ ಸದ್ಯ ಯಾಕ ತೇಲೆ ಚಲತದ ಕಿ ಬಡಿ ಶರಮ್ ಕಿ ಬಾತ್ ಹೈ, ಪೊಲೀಸ್ ಹಮಾರಿ ಸಾಥ್ ಹತ್ತಿದೆವು.
आपल्या मनात आलं हे संदर्भात माझा पोलीस प्रशासनाला सांगतोय की बाबा कुणाच्या दबावाखाली तुम्ही काम करू नका. तुम्हाला हे
माझ्या बापाच्या कृपेने लागलेले आहे, हे तुम्ही विसरू नका. रात्री
अरे पैदा न होता वो मसीहा, अरे पैदा न होता वो मसीहा तो खुशियों का सिलसिला न होता, बेरंग धरती या जमी आसमां का रंग नीला न होता, भारत को कब का कंगाल हो जाता यारो, अगर या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जैसा हीरा न पैदा होता. अरे मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या जातीवादी षंढांना विचारण्यात आलं. या देशाचं संविधान बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे. आज दलितावर अन्याय होतोय, आमच्या बौद्ध समाजावर अन्याय होतोय, त्यामुळे यापुढे खपवून घेतलं जाणार नाही.
माझी या ठिकाणी प्रशासनाला जाहीर आव्हान आहे, प्रशासनाला जाहीर आव्हान आहे, जर अट्रॉसिटी ऍक्टच्या गुन्ह्याखाली ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत, जर आज संध्याकाळपर्यंत जर आरोपींना अटक नाही झाली तर उद्या हे सगळे प्रमुख तुमच्या पोलीस स्टेशन समोर येऊन बसतील. त्यानंतर दुसरा विषय नागणसूरचा. नागणसूरचा जयंती मित्रांनो ह्या वर्षी होणारच आणि करून दाखवणारच. ज्याला थांबवायचे लावा ताकद, पण ह्या वर्षी जयंती करणारच.
मित्रांनो, या देशामध्ये ज्यांच्यामुळे ज्यांनी संविधान लिहिलं त्यांच्यामुळे या देशामध्ये चहा विकणारा प्रधानमंत्री होऊ शकतो. तर त्या प्रधानमंत्रीला सांगायचं आहे, अरे मी तर कुठलं ते रेल्वे स्टेशन, कोणी काँग्रेसवाले म्हणतात ते रेल्वे स्टेशनच नव्हतं, मी चहाच विकलो नाही मोदी म्हणतोय, आणि काँग्रेसवाले म्हणते त्यानं चहाच विकला नाही, आणि भाजपवाले म्हणतात चहा विकणारा प्रधानमंत्री झालाय. आणि चहा विकणाऱ्या प्रधानमंत्रीला सांगायचंय, जर बाबासाहेबांनी संविधान लिहिलं नसतं तो अजून बी चहाच विकला असता. एवढं लक्षात ठेवा. त्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलंय म्हणून आज महिला पहिली राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील झाले, हे लक्षात ठेवा. त्या ठिकाणी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब हे बौद्ध समाजाचे आहेत. कर्नाटकमध्ये सत्ता काँग्रेसची आहे. त्या 5 लोकांना त्या ठिकाणी भर चौकात आणून फाशी दिला पाहिजे. या देशातील एकही जातीवाद डेअरिंग करणार नाही. या मल्लिकार्जुन खरगे साहेबांना बी आम्हाला हात जोडून विनंती आहे. बांधवांनो, अक्कलकोट तालुक्यामध्ये वारंवार अन्याय अत्याचार अक्कलकोट शहरामध्ये
वारंवार अन्याय अत्याचार का? आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे औलाद आहे. 14 ऑक्टोबर 1956 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला बुद्ध धर्माची दीक्षा दिली. त्यामुळे आम्ही हातातले तलवारी बाजूला ठेवून पेन घेतलेलं, पेन पण चालवायचं विसरलो नाही, अजून बी चालवू शकतो. ते वेळ आणू देऊ नका. मला सांगायचं आहे, डिपार्टमेंटला डीवायएसपी या ठिकाणी असतील, त्या ठिकाणी इथले पोलीस त्यांचे जे गोपनीय असतील त्यांना जाऊन सांगा, त्या नागूरसूरमध्ये गेल्या 14-15 वर्षापासून मिरवणुकी वेशीमध्ये घेऊन जाऊ देत नाही. आज हे इथं बसलेले जरी आमच्या महिलांना जरी पाठवलं ना, या वर्षी ते महिला जयंती करते आणि मिरवणूक त्या नागूरसूरमध्ये घेऊन जाते. कारण का आम्ही बाबासाहेबांच्या औलाद आहे. बाबासाहेब संविधान लिहिलंय, बाबासाहेब दिलेल्या लोकशाही पद्धतीने आम्ही जाणारे औलाद आहे. बाबा.
नाद करू नका. नाद जर केलं तर तुम्ही साले मिटताल. आणि या ठिकाणी आज परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारे आम्ही औलाद आहे. आम्ही पार्टी गटातटामध्ये विखरलो होतो आणि आमचे एकमेकाचे तोंड लकवा मारल्यासारखे होते. एकमेकाचे तोंड नुसते लखोबा असल्यासारखे होते. इकडे यांनी बघितलं की इकडे गाण्याने करत होता, तिकडे बघितलं की गाण्याने इकडे करत होता. पण मित्रांनो, ही जी ताकद उभारली, आम्ही बी विचार केला, पण ह्याच्यामध्ये कुठंतरी आम्ही चुकतोय. ह्याचा गैरफायदा या हरामखोर घेत आहेत. कारण ह्या तालुक्यामध्ये आम्ही बघितलंय, आता गुणुगुणू करायचं उत्तमच्या संदर्भात आणि अविनाश गेल्यानंतर उत्तमला बोलायचं, खांद्यावर हात घालायचं, गुणुगुणू करायचं आणि दोघं गेल्यानंतर चंद्रकांतला बोलायचं, लुंगीवर करून गुणुगुणू बोलायचं. अरे बेटे, हे सोडा, त्यांनी लुंगी घातल्या, तुमची पुंगी वाजवली तर काय खरं नाही. म्हणून नाद करू नका. हे नाद जर केलं तुम्ही अक्षरशः मिटून जाताल. ही.
कृपा करून कुणीही उठू नका.